2016मध्ये पाटील काकींच्या नवऱ्याची नोकरी गेली, तेव्हा त्यांनी घरीच जेवण आणि नाश्ता बनवायला आणि तो विकायला सुरुवात केली. आपला नाश्ता आणि जेवण त्या BMCमध्ये कर्मचाऱ्यांना द्यायच्या. सगळं व्यवस्थित सुरू असताना त्यांना BMCमध्ये आत चहा आणि नाश्ता घेऊन जायला मनाई केली गेली. पण BMCच्या वर्कर्सना पाटील काकूंच्या हातची चव एवढी आवडायची की त्यांनी सिनियर ऑफिसरला एक पत्र लिहिलं आणि त्यांना ऑफिसमध्ये पुन्हा एंट्री मिळवून दिली. मुंबईच्या गीता पाटील यांनी patil kaki या नावाने फूड स्टार्टअप सुरू केला. सुरुवातीला त्यांनी स्मॉल स्केलवर घरातल्या घरात फक्त 5,000 रुपयांच्या गुंतवणुकीने हा व्यवसाय सुरू केला. पाटील काकींनी हा सगळा प्रवास कसा केला या व्हिडिओमधून तुम्हाला सांगतो. गीता पाटील यांनी 2016मध्ये मुंबईतल्या अंधेरी इथे त्यांच्या बिझनेसची सुरुवात केली. त्यांचे पती गोविंद पाटील यांची नोकरी गेली, त्यामुळे घर खर्च भागवण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला होता. गीता काकी यांना स्वयंपाकाची खूप आवड होती आणि पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थांच्या चवीचं त्यांना उत्तम ज्ञान होतं. त्यांनी घरातूनच स्वयंपाकासोबत चकली, लाडू, चिवडा, खाकरा यांसारखे स्नॅक्स तयार करायला सुरुवात केली. त्यांच्या हातच्या चवीमुळे त्यांच्या पदार्थांची मागणी वाढली. हळूहळू त्यांना सणासुदीच्या ऑर्डर्स मिळायला लागल्या. मग त्यांनी घरातूनच आपल्या कामाला सुरुवात केली. मागणी इतकी वाढली की त्यांना इतर बायकांना कामासाठी ठेवावं लागलं. यामुळे पुन्हा प्रोडक्शन वाढलं. BMCमध्ये डबे पुरवण्यासोबतच त्यांनी मुंबई, अंधेरी, ठाणे आणि आसपासच्या परिसरात ग्राहक वर्ग तयार केला. त्यांनी स्थानिक दुकानं आणि ग्राहकांकडून ऑर्डर मिळवल्या. त्यामुळे क्वालिटीमुळे त्यांचा रेग्युलर कस्टमर तयार झाला. त्यामुळे त्यांचा बिझनेस स्थिर झाला आणि लोक त्यांना patil kaki म्हणून ओळखू लागले. सगळं व्यवस्थित सुरू असताना 2020मध्ये अचानक लॉकडाऊन लागला. ऑफिसेस ओस पडले, कर्मचारी कामावर यायचं थांबले आणि याचा परिणाम पाटील काकींच्या डब्यावर झाला. लॉकडाऊनमुळे सण, उत्सव, कार्यक्रमही बंद झाले, ज्यामुळे सणासुदीच्या ऑर्डर्सही कमी झाल्या. त्यांचं जेवण आणि खाद्यपदार्थ हाच त्यांच्या उत्पन्नाचा एकमेव सोर्स होता. त्यामुळे या अचानक आलेल्या संकटानं त्यांचं उत्पन्न थांबलं आणि त्यांना घर खर्च भागवणंही कठीण झालं. या काळात त्यांची आर्थिक स्थिती हालाकीची झाली होती, पण तरीही त्या लहान सहान पदार्थ घरोघरी विकत राहिल्या. लॉकडाऊन नंतर पाटील काकूंना त्यांचा बिझनेस पुन्हा रुळावर आणण्यासाठी त्यांच्या मुलाने मदत केली. ती कशी? तर त्याने हा बिझनेस ऑनलाईन लेवलवर न्यायचं ठरवलं. त्यांचा मुलगा विनीत हा वेब डेव्हलपर होता. IT क्षेत्रातलं आपलं शिक्षण आणि नॉलेज त्याने वापरलं. त्याने आणि त्याचा मित्र दर्शील सावला यांनी एक वेबसाईट उघडली आणि या वेबसाईटचं नाव ठेवलं patil kaki. वेबसाईट साधी आणि सोपी होती, त्यामुळे हळूहळू परिणाम जाणवायला लागला आणि ऑनलाईन ऑर्डर्स यायला लागल्या. आधी त्यांच्या रोज 15 ते 20 ऑर्डर असायच्या, पण हळूहळू ऑनलाईन बिझनेसमुळे या ऑर्डर 3000पर्यंत जायला लागल्या. काकूंच्या गल्लीतला बिझनेस ऑनलाईन झाल्यामुळे दिल्लीपर्यंत पोहोचला. वेबसाईटवरनं त्या फक्त टिकणारे पदार्थ जसं की लाडू, चकल्या आणि फराळ विकतात. ऑर्डर्स वाढल्याने त्यांना काम करणं अशक्य झालं. व्याप इतका वाढला की त्यांना बिझनेस बंद करावा वाटला. पण त्यांच्या मुलाने त्यांना धीर दिला आणि काही बायकांना कामावर ठेवून रोजगारही उपलब्ध करून दिला. हळूहळू ही संख्या वाढत गेली, जागाही लहान पडू लागली, बिझनेस वाढला. पण आपला उद्योग फक्त गृहउद्योग राहू नये असा त्यांचा प्रयत्न होता. यातच त्यांना शार्क टँकमध्ये भाग घेण्याचा चान्स मिळाला आणि शार्क टँकमध्ये patil kaki यांना शार्क्सकडून 40 लाखांची इन्व्हेस्टमेंट मिळाली. एवढंच नाही तर या शोमुळे त्यांना प्रसिद्धी आणि प्रसिद्धीमुळे नवीन कस्टमर्सही मिळाले.
यानंतरचा त्यांचा रिस्पॉन्स इतका वाढला की एकदा तर वेबसाईटही क्रॅश झाली होती. आज विनीत पाटील आणि त्याचा मित्र दर्शील सावला या कंपनीचं मॅनेजमेंट पाहतात, तर पाटील काकू क्वालिटी आणि इतर गोष्टींवर लक्ष ठेवतात. शिवाय 4-5 वर्षाआधी स्वतः आर्थिक अडचणींचा सामना करणाऱ्या काकू आज त्यांच्या स्टार्टअपमधून 50 जणांना रोजगार देतात. आणि एकेकाळात घरात सुरू केलेला हा बिझनेस आज 3 कोटींची उलाढाल करणारा बिझनेस झालाय. पण काकूंना हा बिझनेस अजून मोठा करून आपल्या हातची चव आंतरराष्ट्रीय स्तरावर न्यायची इच्छा आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बिझनेस स्टोरीज पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.